दुधाचा धंदा करणारा हा सद्गृहस्थ आहे, म्हणजे स्वतःच्या गाडीवर गाडी घ्यायची, त्याला लुटलं तर मला वाटतं छोटा मोठा सावकारकीचा बी धंदा करायचा महादेव मुंडे आणि दूध लोकांना घालायचं. आता सावकारकीचा करत होता का नाही मला माहिती नाही, बिचारा गेलेल्या माणसाबद्दल कोणी वाईट बोल, पण मेन धंदा त्याचा दुधाचा धंदा होता. स्वतःच्या शेतातून गाई म्हशी, म्हणजे परळीचा रहिवासी नाही तो, शेजारच्या गावचा आहे, सतीश फड म्हणून त्याचे मेहुणे आहे कोणीतरी, त्यांना माहिती आहे हे सगळं प्रकरण. आणि जे 6 आरोपी आहे त्या 6ही आरोपींचे नावं डिटेक्ट झालते. सानप म्हणून तिथले जे PI होते परळीचे, ते त्यांना पकडायला गेलते. पकडायला गेल्यावर आकानी सांगितलं की यांना पकडायचं नाही, नाहीतर तू चालता हो, बदली करून जा. मग ते म्हणला मी बदली करून जातो, पण मी आरोपी काय खोटे नाही. आणि त्यांना काय सांगितलं की राजा फड, राजाभाऊ फड आणि इतर 5 असे दुसरेच आरोपी करा, कोणते आरोपी करा, कोणी विजांचा संबंध नाही. तर तो सानप बिचारा म्हणला मी हे पाप करणार नाही, माझ्याच्याने हे होणार नाही. म्हणले तू चालता हो, ते म्हणला लगेच चालता हो. आणि आता ते धाराशिव जिल्ह्यातल्या एका पोलीस स्टेशनला PI म्हणून आहे.